हॅलो, मी आहे Deepa, author of four books. ते आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर अवेलेबल. ॲमे पैसा आणि श्रीमंती, पापा कहते बडा नाम करेगी, बेटी हमारी ऐसा काम करेगी, प्रारंभ प्रारब्ध which is my real story. तुम्ही ॲमेझॉनवर Deepa Vanjare बुक सर्च करा, तुम्हाला माझी सगळी पुस्तकं दिसतील. सो आज आहे महामंगळवार. सो या महामंगळवार रिलेटेड माझ्या बऱ्याच काही अनुभव आहेत, ते मला तुमच्यासमोर शेअर करायचं आहे. तत्पूर्वी महामंगळवार म्हणजे तुम्हाला काय माहीत आहे का? सो मला पण माहीत नव्हतं, मी सुद्धा गुगल केलं. गुगल केल्यावर मला कळलं की रामायणामध्ये ज्या गोष्टी होत्या की हनुमानाने लक्ष्मणाची जडीबुटी आणायला पर्वत उचलून आणलेल्या, अशा काही ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी होत्या त्या या मंगळवारी या दरम्यान घडलेल्या होत्या. सो त्यापैकी हा आजचा मंगळवार आहे तो पाचवा महामंगळवार आहे. सो असे पाच महामंगळवार झाले. आणि असं गुगल कराल तर तुम्हाला अशा असंख्य आख्यायिका, स्टोरीज मिळतील की महामंगळवार म्हणजे नेमकं काय आहे. सो एक गोष्ट मी ऐकली होती की एक राजा होता, तर त्याच्या राज्यावर असं संकट आलं होतं. त्याने देवाला नमस्कार केलेला होता सोल्युशनसाठी. तर त्याच्या स्वप्नात हनुमानजी आलेले आणि सोल्युशन दिलेलं आणि मग नंतर त्यांच्या राज्यावरचं संकट दूर झालं होतं. सो अशा काही मग तेव्हापासून ह्या मंगळवाराला महामंगळवार म्हणून बोललं जातं. अशा काही काही आख्यायिका आहेत. सो माझा अनुभव सांगते. जो जसं की मी सांगितलं की डॉलर माझं तिसरं मांजर जे आजारी होतं, सो त्याच्यासाठी त्याच दरम्यान महामंगळवार चालू झालेले. पहिला महामंगळवार होऊन गेलेला आणि त्या त्याच्यानंतर तो जरा थोडा अजून आजारी पडत होता. म्हणून मला आठवलं, मग मी मला असं वाटलं की मी कैंची धामला आम्ही लास्ट टाईम हल्लीच जाऊन आलो, तिथे आम्ही शंभर वेळा हनुमानचालीसा बोललो होतो. प्रत्येकाने आपापल्या एका एका विशसाठी बोललो होतो. सो मला वाटलं की हनुमानचालीसा केलं पाहिजे. तर ती मी माझ्या गुरुला विचारलं तर त्या म्हणाल्या की तेव्हा शनिवार होता, मला म्हणाले की मंगळवारी बोल कारण महामंगळवार आहे, so it will be more powerful जर मंगळवारी बोलशील तर, कारण महामंगळवार चालू तेव्हा तेव्हा होता दुसरा मंगळवार, तेव्हा शनिवार चालू होता. सो जो मंगळवार आला दुसरा महामंगळवार, टोटल पाच असतात, त्यापैकी सेकंड महामंगळवारी मी, माझी बहीण आणि आई मिळून शंभर वेळा हनुमानचालीसा बोलली. त्या इंटेन्शन आमचं होतं की डॉलर पूर्णपणे बरा होऊ दे, हेल्दी होऊ दे, परफेक्टली हेल्दी होऊ दे याच्यासाठी. सो ते झालं. आणि आज आहे पाचवा मंग महामंगळवार आणि गेल्या मंगळवारी चौथा महामंगळवार होता. आणि गेल्या महामंगळवारी मी सांगितलं की आमचा डॉलर जो होता तो देवाघरी निघून गेला. सो तो देवाघरी निघून गेल्यावर माझ्या म्हणजे आम्हाला बहिणीला आणि प्रश्न पडला की का बरं आम्ही एवढं तर शंभर वेळा हनुमान चालीसा म्हटली होती, तर मग तरीसुद्धा हा कसा काय देवाघरी जाऊ शकतो? आम्ही तर त्याच इंटेन्शनने बोललो होतो. सो त्याचं उत्तर माझ्या गुरुने दिलं आणि ते सगळ्यांनाच उपयोगी पडेल, कारण आपल्या आयुष्यात जेव्हा असा प्रसंग येतो किंवा आपल्या जवळची व्यक्ती एखादी आजारी असते तेव्हा आपण ना सगळं करतो, दे म्हणजे देवाचं करतो, एखाद्या मंदिरात जातो, तो म कोणी सांगतं की हे करून बघ, त्या देवळात जा, बरं होईल, हे करेल, ते होईल, म्हणजे आपण औषधांसोबत हे देवाचं सुद्धा करतो. सो तसं आम्ही देखील केलं होतं. सो मग का बरं मग तिने त्या दोन ओळी लिहिलेल्या की जो यह पढे हनुमान चालीसा होय सिद्धी साखी गौरीसा. आणि सो त्या त्या दोन जो सतबार पाठ करे, जो सतबार पाठ करो कोई, जो काय होती ती लाईन, जो सतबार
जो सत बार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख.
जो सतबार पाठ कर कोई, जो सतबार पाठ करो कोई छूटे बंदी महासुख होई.
सट नाही ग, सट.
म्हणजे जो शंभर वेळा हनुमान चालीसा वाचेल त्याचं जो सतबार पाठ करो कोई, जो सतबार पाठ कर कोई
छूटई बंदी महासुख होई, जो यह पढ़े हनुमान.
जो हनुमान चालीसा होय सिद्धी साखी गौरीसा. साखी गौरीसा म्हणजे गौरीचा साखी म्हणजेच कोण, शिवजी. सो जो तर ह्या लाईन तिने पाठवलं, तिने विचारलं की का बरं हे असं झालं, तर मग आम्हाला जे उत्तर मिळालं ते मला तुमच्यापर्यंत सांगायचं आहे की डॉलरचं शरीर, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलं की त्याचं शरीर पूर्णपणे प पूर्णपणे आतून पोखरून गेलं होतं आणि ते आतून पोखरून गेल्यामुळे झालं असं की त्या स्टेजला तो हेल्दी होऊ शकत नव्हता. आणि त्या स्टेजला आम जर आम्ही जर शंभर वेळा हनुमान चालीसा नसती म्हटली तर कदाचित ते शरीर घेऊन, त्याचं जे थकलेलं शरीर घेऊन आम्ही आम्ही अजून उपचार केले असते, अजून चार डॉक्टर चेंज केले असते, कारण आपल्याला हवं असं, आम्हाला तेव्हा जाणीव नव्हती या गोष्टीचं, आम्हाला माहीत नव्हतं. सो अजून चार महिने आम्ही डॉक्टरकडे गेलो असतो जर जर आम्ही श तर शंभर वेळा हनुमान चालीसानंतर को इन्सिडेंट्स असे झाले की कोणताही डॉक्टर असा शब्दात म्हणत नाही की जाऊ द्या त्याला, मला नाही बघवत आहे त्याला, अब उसे जाने दो, त्याला जाऊ द्या, या शब्दात कोणताही डॉक्टर नाही म्हणत होता. तर हे आम्हाला एक मिळालं. सो गोष्टी आम्हाला तशा होत गेल्या ज्याच्यामुळे आम्हाला कळलं की त्याचं शरीर पूर्ण आतून पोखरून निघालं आहे. सो त्याला जाऊ देणं त्यावेळेला गरजेचं होतं. म्हणजे देवापुढ्यात ह्यासाठी हात जोडणं गरजेचं होतं की देवा त्याला आता मुक्त कर, त्याचं या शरीरातनं मुक्तता दे. ते होणं खूप गरजेचं होते. छोटे बंदी महासुख होई, म्हणजे त्या बंधनातून तो मुक्त होईल. तो कुठलं बंधन होतं? त्याला शरीराचं बंधन होतं, जे शरीर चा आतून पोखरून निघालं होतं, जे चांगल्या प्रकारे ज चांगलं नव्हतं. सो त्याच्यातनं त्याची मुक्तता झाली. सो आपण हेच सांगायचं होतं, छोटे बंदी महासुख होई. म्हणजे आप आमचा क्वेश्चन म्हणजे हाच होता की आम्ही शंभर वेळा हनुमानचालीसा दिली की तो वाचावा म्हणून, पण तो तर गेला. पण का गेला? तर तो जाणं गरजेचं होतं, कारण त्याचं शरीराच्या बंधनातनं मुक्त होणं गरजेचं, कारण शरीर त्याचं निकामी झालेलं, आतून बन ते त्याच्यातनं निकामी झालेलं म्हणून. सो छोटे ही बंदी महासुख होई, हा त्या लाईनचा अर्थ होता. म्हणजे प्रत्येक आपण एखादा नेक्स्ट टाईम आपण जेव्हा हात जोडू कोणासाठी, तर आपण एवढंच म्हणू शकतो की देवा ह्याच्या ह्याचं भलं होऊ दे, की ह्याच्यासाठी जे बेस्ट आहे ते होऊन दे, असं बोलून आपण हात जोडलं पाहिजे, ना की तो बरा होऊ दे. कारण माझ्या केसमध्ये तो बरा होणं शक पॉसिबल नव्हतं, कारण त्याचं शरीर ऑलरेडी आतून पोखरून गेलेलं. ते शरीर घेऊन आम्ही अजून चार महिने उपचार करत राहिलो असं, जर आम्ही हनुमानचालीसा नाही वाचले असेल. हनुमानचालीसा वाचले म्हणून असे एव्हिडन्सेस समोर आलेत की त्याच्यामुळे आम्हाला कळलं की ह्याला मुक्त शरीरातनं मुक्त होणं गरजेचं आणि तो मुक्त झाला. त्यामुळे आज पाचवा मंगळवार आहे, आम्ही दुसऱ्या मंगळवारी बोललेलो आणि चौथ्या मंगळवारी त्याची मुक्तता झाली. So that's the moral of the story की नेक्स्ट टाइम तुमचं कोणी जवळचं तुम्ही कोणीही प्रे करत असाल तर असं बोला की त्या व्यक्तीसाठी त्याच्यासाठी जे बेस्ट आहे ते होऊ दे. आपल्याला माहिती नसतं कधी कधी बेस्ट होऊन, आपल्या नजरेतनं बेस्ट म्हणजे चौथा डॉक्टर, पाचवा डॉक्टर, दुसरं ओपिनियन, पण त्याचं शरीर आतून पोखरून नेलं आहे हे आपल्याला माहीत असतं का? ते नसतं माहीत. आपण चांगल्या इंटेन्शनच जाते, पण देवाला पूर्ण बाजू माहिती असते. सो त्याच्यासाठी बेस्ट होऊ दे अशीच आपण प्रार्थना करू शकतो. सो हाच होता हनुमानचालीसाचा आज पाचवा होता आणि त्याच्या रिलेटेडच ही माझी शिकवण होती, ती मला तुमच्यासमोर सांगायची होती. सो तुम्हाला या सगळ्यामधून काय शिकलात हे नक्की कमेंट करून कळवा आणि नक्की कमेंट करून तुम्ही नेक्स्ट टाइम कोणासाठी प्रे कराल स्वतःसाठी तेव्हा काय प्रे कराल, सो हे नक्की सांगा. So thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओत. आज आम्ही डॉलरकडून हे शिकलो की देवापुढे हात जोडाल तेव्हा समोरच्यासाठी बोलताना आपण बोलू की देवा ह्याच्यासाठी जे बेस्ट आहे ते होऊ दे. Thank you so much. आणि या या ही सगळी शिकवण, ॲक्नॉलेजमेंट मला माझ्या गुरुकडनं मिळाली, पण माझा हा अनुभव होता. मला असं वाटलं माझ्या अनुभवातून तुम्हाला हा फायदा व्हावा याच्यासाठी हा व्हिडिओ, आणि बाकी देवाची इच्छा. Thank you.